नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत असताना मला तुम्हाला विनंती करायची आहे की सबस्क्राईब जर का केलं नसेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट न चुकता करा. तेच तर आमचं इंधन आहे. आणि हो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ कशाबद्दल आहे याची जिज्ञासा तुमच्या मनामध्ये असणारच. याच जिज्ञासू वृत्तीला कायम कसं ठेवता येतं याचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. माणूस जसा जसा वयाने मोठा होतो तसा तसं आपली शिक्षण, क्रमिक शिक्षण पद्धती त्याला काही ना काहीतरी डिग्री देत राहते. दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल. या आपल्या क्रमिक शिक्षणासोबत सगळ्यात महत्वाचं आहे ते आपलं लाईफ एज्युकेशन. आपण जीवनाचं शिक्षण घेतो आहोत की नाही हे खूप महत्वाचं आहे. आणि याच्याकडे जर का कानाडोळा केला की प्रॅक्टिकल लाईफ कसं आहे याचं जर का पुरेसं ज्ञान नसलं तर पोस्ट ग्रॅज्युएट असलेली मुलं जेव्हा माझ्याकडे माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये कामाला येतात तेव्हा मला लक्षात येतं की हा पुस्तकी किडा आहे की प्रत्यक्ष जीवनाचा थोडाफार अनुभव घेतलेला माणूस आहे. आणि जे लोक केवळ पुस्तकाच्या आधारावर प्रगती करत करत मार्कांच्या शर्यतीमध्ये अत्यंत उत्तम मार्ग मिळवून पुढे जातात ते पुढे आयुष्याच्या शर्यतीमध्ये मात्र हरू शकतात. याचं कारण असं आहे की प्रत्यक्ष व्यावहारिक जीवनाचा अनुभव अत्यंत कमी असतो आणि याच व्यावहारिक जीवनामध्ये माणसाने आपली जिज्ञासा कशी कायम ठेवावी याबद्दल मी आज बोलत असताना सगळ्यात पहिल्यांदा मला हे सांगायचंय की आपल्या या क्रमिक शिक्षणाच्या वृद्धीमध्ये आपला अहंकार न कळत आपल्या मनामध्ये रुजत जातो. आपण स्वतःला त्या क्रमिक शिक्षणासोबत स्वतःची ओळख निर्माण करून देतो की मी आता खूप शिकलो.
आणि क्रमिक शिक्षणाशिवाय दुसरं शिक्षणच नाही ही एक भावना मनात तयार होते. आणि माझे काही लोक मित्र मी पाहिलेले आहेत ज्यांनी ग्रॅज्युएशन नंतर कुठलंही पुस्तक हातात कधीच धरलं नाही, नोकरी मिळाली, that's it, end of the story. आणि म्हणून मला हे सांगायचं आहे मुद्दाम की असे लोक ज्या लोकांना सगळ्यात पहिल्यांदा हे कळलं पाहिजे की मला माहीत नाहीत अशा खूप गोष्टी या जगामध्ये आहेत, ती पहिली पातळी, ती पहिली लेवल आपल्याला जिज्ञासेच्या प्रवासावर खऱ्या अर्थाने घेऊन जायला तत्पर आहे. त्यासाठी काय करायला लागेल हा विषय महत्वाचा आहे. ही जी पहिली पातळी आहे, या पहिल्या पातळीला मी म्हणतो अनकॉन्शियस इनकॉम्पिटन्स, म्हणजे अचेतन अज्ञानाचा प्रदेश. मला माहितीच नाही की मला काय माहिती नाही, कधी विचारच नाही केला. आणि हे मूळ आहे आपल्यातल्या जिज्ञासू वृत्तीला जागृत करण्याचं. जेव्हा मी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय कोच सर्टिफिकेशन कार्यक्रमामध्ये गेलो होतो, प्रशिक्षण चालू होतं, तेव्हा मला कळलं की मला खूप गोष्टी माहितीच नाही आहेत. म्हणजे हे माहिती होण्यामागे मला तो कार्यक्रम, प्रशिक्षण कार्यक्रम चालू असताना अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण झाले, ज्या प्रश्नाची उत्तरं माझ्याकडे नव्हतीच. आणि त्यावेळेस मला कळालं की हा सगळ्यात जास्त व्याप्त, जर का एक पूर्ण वर्तुळ असेल ज्ञान म्हणजे, तर त्या वर्तुळाचा सगळ्यात जास्त प्रदेश या अनकॉन्शियस इनकॉम्पिटन्समुळे, अर्थात अचेतन अज्ञानामुळे व्याप्त आहे आणि मला त्याची माहितीच नाही आहे. ही जागृती जर का प्रत्येक माणसाला मिळाली आणि त्याने विचार करायला सुरुवात केला की मला काय माहित नाही, म्हणजे काय, थोडक्यात प्रश्न विचारावे लागतील. म्हणून पहिल्या जिज्ञासू वृत्तीच्या जागृतीसाठी पहिल्या टप्प्यावर आपल्याला विचारावं लागेल तो प्रश्न. प्रश्न काय आहे? मला काय माहितीच नाही की मला काय माहिती नाही. आणि या एका प्रश्नाने मी हललो. कोणीतरी गाढ निद्रेतनं जागं करावं तसा मी जागा झालो.
आणि माझ्या खूप गोष्टी लक्षात आल्या ज्या मला अजून माहितीच नाही आहेत. आणि त्याच्यामुळे माझ्या मनातली जिज्ञासा हळूहळू जागृत व्हायला लागली. आणि त्याचा परिपाक असा झाला की मला पडणाऱ्या प्रश्नांची यादी करायला मी सुरुवात केली, सजगपणे, सतर्कपणे. आणि जशी जशी ही यादी तयार होत गेली तेव्हा माझ्या समोर प्रश्नांचा डोंगर उभा राहिला. आणि तेव्हा मला खऱ्या अर्थाने कळालं की या विश्वामध्ये आल्यानंतर पस्तीस चाळीस वर्षाचं आयुष्य जगल्यानंतर की मला असंख्य गोष्टी अजून काही माहितीच नाही आहेत. आणि तिथे माझ्या त्या जिज्ञासू वृत्तीला, माझ्या त्या कौतूहलाला, माझ्या त्या चौकस बुद्धीला असंख्य प्रश्न पडणं नैसर्गिक होतं. तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, प्रश्न पडायला हवेत. ज्याच्या आयुष्यातनं प्रश्न संपले तो माणूसही संपला, हे अगदी खरं आहे. म्हणून आपल्याला जर का आपल्या जिज्ञासू वृत्तीला कायम ठेवायचं असेल, जागं ठेवायचं असेल, तर सगळ्यात पहिल्यांदा मनामध्ये प्रश्न निर्माण होणं नितांत गरजेचं आहे. जिज्ञासू वृत्तीची पहिली पातळी संपली, आता दुसऱ्या पातळीवर प्रश्न पडायला सुरुवात झाली. ठीक आहे, ग्रेट, व्हेरी गुड. पण या प्रश्नाला पुनर्व्याख्यित करावं लागतं आणि कबूल करायला लागतं की आता मला माझ्या सजगतेमध्ये या गोष्टी माहिती आहेत ज्या मला माहिती नाही आहेत, करताही येत नाहीयेत, त्याचं उत्तर माझ्याकडे नाहीये. याला मी नाव दिलं या प्रक्रियेला रिडिफायनिंग, पुनर्व्याख्या करणं. आधीची व्याख्या काय होती? मला सगळं माहिती आहे. आता व्याख्या काय झाली? मला असंख्य गोष्टी माहिती नाहीये, आता मला काही गोष्टी माहिती करून घेण्यासाठी काम करावं लागेल. आणि ज्या वेळेस माझ्या मनामध्ये मला या प्रशिक्षणाच्या एक थेरपिस्ट म्हणून, एक सायकोलॉजिस्ट म्हणून, एक ट्रेनर म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून, एक गाईड म्हणून असंख्य गोष्टी माहिती नाहीत याचा उलगडा व्हायला लागला, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा भविष्यासाठी उत्कृष्ट उद्देशांचं बीजारोपण व्हायला सुरुवात झाली. म्हणजे सगळं काही येतं या मूर्खपणाच्या भावनेतून मला खूप काही येत नाही या सुज्ञपणाच्या प्रवासाला मी नाव दिलं क्वेश्चनिंग अँड रिडिफायनिंग. आधी प्रश्न निर्माण करणं आणि मग पुनर्व्याख्यित करणं की आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नाही. आणि जेव्हा आपण बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत असं कबूल करायला लागतो, तेव्हा कुठे मनामध्ये नवीन शिकण्याची ज्योत तयार व्हायला सुरुवात. माझंही तसंच झालं. तेव्हापासनं दरवर्षी मी एक नवीन कला किंवा एक नवीन विद्या आत्मसात केल्याशिवाय राहत.
या तिसऱ्या पातळीवरच्या जिज्ञासू वृत्तीच्या खत पाण्याला मी नाव दिलं, आपण आपल्या आयुष्यात सर्जनशील काहीतरी करायला पाहिजे. सर्जनशीलता, काहीतरी नाविन्यपूर्ण प्रयोग करत करत शिकण्याची वृत्ती माझ्यामध्ये असायलाच पाहिजे. म्हणून त्याला नाव दिलं मी क्रिएटिंग, तयार करणं स्वतःला. कशासाठी तयार करणं? या नवीन ज्ञानासाठी तयार करणं, या नवीन ज्ञानाला आत्मसात करण्यासाठी तयार करणं, शिकण्याची वृत्ती तयार करणं, ते कौतूहल जन्माला घालणं, ती जागृती मनामध्ये आणणं, ते भान आणणं की मला नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, मला नवीन नवीन प्रयोग करायचे, जेणेकरून अनुभव सिद्ध मी रोज होत जाईल. आणि या तिसऱ्या पायरीला म्हणतात कॉन्शियस कॉम्पिटन्स. म्हणजे काय, तर सजगपणे, सतर्कपणे, चेतनामयी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न माझा सुरू झाला. आणि जेव्हा ज्ञान मिळवता मिळवता माझ्या हे लक्षात आलं की एकदा ते नुसतं मिळवून होत नसतं, त्याची वारंवार प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा असंख्य गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आल्या ज्यामध्ये मी आज पारंगत होतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये ही पारंगतता जी आहे ती येते सराव केल्यामुळे. बघा तुम्ही एखादं गाणं पहिल्यांदा ऐकलं डोक्यात नाही बसत, दुसऱ्यांदा ऐकलं डोक्यात नाही बसत, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा, दहा वेळ जर का एखादं गाणं ऐकलं तर आपल्यालाही ते पाठ होतं आणि मग आपण अनायास ते गाणं गुणगुणू शकतो. तीच कथा शाळेच्या दरम्यान तुमची पाढ्यांच्या बाबतीत झाली असेल. आज मी जर का तुम्हाला विचारलं सातचा पाढा म्हणा तर पटापट म्हणून टाका, परंतु मी जर का तुम्हाला म्हणाला एकोणतीसचा पाढा म्हणा तर सगळ्यांची आतापर्यंत जेवढ्या लोकांना विचारलं सगळ्यांची चुप्पी साधण्याची क्रिया मी बघितलेली आहे. कारण तो पाढा पाठ करायच्या फंदात आपण पडलेलो नाही. फार कमी लोक तिसरी पर्यंतचे पाढे पाठ करतात. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की आपण पारंगत नसलो की आपल्याला ती गोष्ट अनायास करता येत नाही, जणू काही वेगळं करतच नाही, इतक्या सहजतेने आपण गोष्टी करतो. लक्षात घ्या, आईच्या छातीवर दूध पिणाऱ्या लेकराला पहिल्यांदा जेव्हा दूध पिण्याचा अनुभव घ्यायचा असतो तेव्हा सुद्धा त्याला ठसका बसतो, कारण त्याच्या आधी त्यांनी ते काम काम केलेलं नसतं. त्याचप्रमाणे त्याच तान्ह्या मुलाला जेव्हा आईच्या दुधावरून मऊ भात, थोडं हिंग आणि थोडं वरण टाकून आपण मऊ कालवून त्याला भरवायला जातो तेव्हाही तो थुतू करतो, कारण आतापर्यंत त्यांनी पिण्याच्या प्रक्रियेचा अनुभव घेतलेला आहे, त्यात तो पारंगत झालेला आहे, आता त्याला नवीन पुन्हा खावं लागणार आहे.
पुन्हा एकदा कम्फर्ट झोन तोडावा लागणार आहे. आणि मग ज्यावेळेस तो मुलगा तो घास आपल्या तोंडात घेतो, चावतो, त्याची चव घेतो आणि आत ढकलतो, ही नवीन प्रक्रिया शिकायला लागतो, तेव्हा तुम्ही ते खाणं हळूहळू पारंगत होत शिकला. आता तुम्हाला पिताही येतं आणि खाताही येतं. ही साधी उदाहरणं मी यासाठी देतोय की आपण प्रत्येक जण अज्ञानी जन्माला येतो आणि प्रत्येक जणाला हा सगळा प्रवास करावा लागणार आहे. जेव्हा आपण काहीही सतर्कतेमध्ये नसताना अचेतन अवस्थेमध्ये, सुप्तावस्थेमध्ये असंख्य गोष्टी करून टाकतो. ही प्रक्रिया आहे. ही पारंगतता आपल्याला प्रत्येक विषयात मिळवता आली पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याकडे पाठांतर हा विषय आहे, आपल्याकडे सराव हा विषय आहे. तेराव्या वर्षी सचिन तेंडुलकर पारंगत झालेला नव्हता, परंतु नंतर अनायास तो गॉड ऑफ क्रिकेट झाला, क्रिकेटचा देव झाला. कारण त्याने सराव सोडला नाही आणि सराव सोडला नाही म्हणूनच पारंगतता हासिल केली. तर या चार पायऱ्या जिज्ञासू वृत्तीच्या जर का मनामध्ये बसल्या तर तुम्हाला खूप आनंद होणार आहे. शेवटची जी पायरी आहे चौथी, तिचं नाव आहे अनकॉन्शियस कॉम्पिटन्स, म्हणजे अचेतन ज्ञान, अचेतन गुणवत्ता. या चारही पायऱ्या पुन्हा एकदा, पहिली जी आहे अचेतन अज्ञान, अचेतन नसलेली गुणवत्ता, अनकॉन्शियस इनकॉम्पिटन्स. तिथून आपला प्रवास जेव्हा आपण इथं प्रश्न विचारायला सुरुवात करतो तेव्हा दुसऱ्या पातळीवर जातो. दुसरी पातळी आहे कॉन्शियस इनकम्पिटन्स, म्हणजे आता आपल्याला कळलं की आपल्याला काय माहिती नाही. आता आहे आपण चेतन अवस्थेत, आपल्या ज्या गुणवत्ता नाहीयेत त्याच्याबद्दल उजागर आहोत, जागृत आहोत. तिसऱ्या पातळीवर गेल्यानंतर आपल्याला चेतन अवस्थेमध्ये आपल्या गुणवत्तांचा मागोवा घ्यावा लागतो, शिकावं लागतं, नवनवीन प्रयोग करावे लागतात. आणि मग नवीन नवीन नुसते प्रयोग करून न थांबता त्याचा सराव करावा लागतो, पारंगत व्हावं लागतं. तेव्हा अनकॉन्शियस कॉम्पिटन्स म्हणजे अचेतन गुणवत्ता आपल्या मनामध्ये तयार होते. सो लक्षात घ्या, कुठलाच माणूस एका क्षणात एक्सपर्ट होऊ शकत नाही. याचं कारण इथं आहे. आधी प्रश्न विचारावे लागतील की मी कुठल्या कुठल्या बाबतीत अज्ञानी आहे. नंतर स्वतःला तयार करावं लागेल की मी अनेक गोष्टींबाबतीत बाबतीत अज्ञानी आहे आणि मला ते ज्ञान, ती माहिती मिळवायची आहे, अनुभव घ्यायचा आहे. हे पुनर्व्याख्या झाल्यानंतर ते प्रत्यक्ष जीवनामध्ये अंगीकारावं, स्वीकारावं लागणार आहे, सराव करावा लागणार आहे. त्याला मी क्रिएटिंग हा हे क्षेत्र दिलं आणि मग त्याचा सराव करता करता आपण एक्सपर्ट होऊ, पारंगत होऊ. अचेतन अवस्थेमध्ये आपण अनेक गोष्टी लीलया करून टाकू.
आपल्या जीवनामध्ये या चार जिज्ञासेच्या पायऱ्या कळणं खूप गरजेचं आहे. एकदा एक्सपर्ट झाल्यानंतर, एका क्षेत्रात आपण एक्सपर्ट झालो, एका क्षेत्रामध्ये आपण पारंगत झालो ना, की दुसऱ्या क्षेत्रामध्ये पारंगत होण्याची पुन्हा एकदा आपोआप प्रेरणा मिळते. आणि मग आपण पुन्हा एकदा स्वतःला प्रश्न विचारतो की मला काय माहिती नाही आहे. पुन्हा एकदा जे माहिती नाही ते समोर येतं, जे माहिती नाही ते समोर येतं, ते माहिती व्हायला आपण सुरुवात करतो, माहिती करून घ्यायला सुरुवात करतो आणि मग आपण सराव करत करत पारंगत होतो. बात वैसे छोटी है मगर बहुत बडी है. माझ्या या प्रवासामध्ये तुमच्या आयुष्याशी निगडीत एक महत्वाचा दुवा मला साधायचा आहे. तो म्हणजे हे अत्यंत टेक्निकल असलेलं ज्ञान मी तुमच्यासोबत यासाठी वाटतो आहोत की तुम्हाला आज जर का मनामध्ये असा विचार आला की मला अमुक अमुक गोष्ट येत नाही, तर हार मानू नका. नॅचरल आहे, ठीक आहे, it's okay, तुम्हाला काही गोष्टी माहिती नसतील, पण त्या कायम अज्ञानाच्या क्षेत्रात राहण्याची गरज नाही. त्या माहिती होऊ शकतात. त्या कशा माहिती होतील स्वतःला प्रश्न विचारा. कोण आपल्याला त्याची माहिती देऊ शकतं हा प्रश्न विचारा. कशी ती माहिती मी गोळा करू शकतो हे विचारा. पुस्तकांमध्ये उपलब्ध आहे का विचारा. कुठे कोर्स आहे का विचारा. आणि असे असंख्य प्रश्न निर्माण झाल्यानंतर तुम्हाला ते कुठे उपलब्ध आहे एक्झॅक्टली कळाल्यानंतर तुम्ही तिथपर्यंत जाऊन ते ज्ञान मिळवायला सुरुवात करता आणि हळूहळू सराव करत करत पारंगत होता. पारंगत होण्यासाठी प्रत्येक मनुष्याकडे प्रचंड क्षमता आहेत. प्रश्न आहे तो फक्त त्यांना प्रत्यक्ष जीवनामध्ये इम्प्लिमेंट करायचा. पुन्हा एकदा चार पायऱ्या. अचेतन नसलेली गुणवत्ता किंवा अचेतन अज्ञान, दुसरं आहे चेतन अज्ञान, तिसरं आहे चेतन ज्ञान आणि चौथं आहे अचेतन सराव. आणि या चारही पायऱ्या आपण आरामात प्रत्येक क्षेत्रामध्ये, कुठल्याही नवीन क्षेत्रामध्ये केव्हाही जाऊन काबीज करू शकतो. हा विश्वास मनामध्ये ठेवा. निश्चितपणे आयुष्यात कायम म्हणत राहाल की माझ्या कामगिरींना क्षमता सपोर्ट करतात आणि मी माझ्या कामगिरीला जसं आव्हान देतो तसं माझ्या क्षमतांना आव्हान द्यायला तयार आहे. आज एवढंच.